आज सात जून रोजी आमच्या परिवाराकडून रसाळीच्या स्नेहभोजनाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे तर हा जो काही कार्यक्रम आहे तो गेली तीस पस्तीस वर्षापासून आमच्या कुटुंबाची ती परंपराही आहे आणि आम आमचं बाचोटी हे गाव आंब्यासाठी प्रसिद्धही आहे वाढते निजाम काळामध्ये या इथल्या आंब्यांना पारितोषकही मिळालेलं इथली माती थोडी पोषकही आहे आंब्याचं आणि आमच्या कुटुंबाकडे जश्र आंब्याची जवळपास ऐंशी नव्वद एकर पंधरा सोळा वर्षाची बाग आहे साधारण पंच्याऐंशीच्या सालापासून म्हणजे नव्वदच्या दशकापासून सर्व पाहुणे रावळे मित्र कार्यकर्ते अगदी मतदारसंघातले तीनशे गावापर्यंत वाडी तांड्यापर्यंतच्या सगळ्या सहकार्यांना कार्यकर्त्यांना पाहुण्यांना मित्रांना या निमित्तानं आम्ही निमंत्रित करतो आणि मोठ्या प्रमाणावर ते या कार्यक्रमाला येतात हा आमचा कौटुंबिक आणि पारिवारिकच कार्यक्रम आहे याच्या पलीकडे सध्या देशामध्ये दे लोकसभेची निवडणूक संपन्न झाली काय खर तर आजच्या प्रसंगी आम्ही राजकीय काही भूमिका तुम्ही विचारणार नाही असं वाटलं होतं कार्यक्रम पण जी काही निवडणूक झाली ती सगळ्यांना स्पष्ट झाली की बाबा भारतीय जनता पक्षाच्या एकूण धोरणात्मक विषयावर भारतीय जनतेचा राग आणि रोष आहे हे कळत न कळत स्पष्ट झालेलं आहे निवडणूक या आठवड्यामध्ये साधारण या पाच सहा दिवसात आर साहेबासोबत आमची चर्चा आहे महाराष्ट्राच्या विधानसभेच्या अनुषंगाने आणि बी आर एस हा नक्की महाराष्ट्रामध्ये लोकसभा निवडणुका जरी लढवला नसेल पण विधानसभा निवडणुका बी आर एस पार्टीच्या वतीने महाराष्ट्रामध्ये लढवल्या जातील अशी आम्हाला आशा आहे आणि या आठ दिवसातच त्यांच्या सोबत आमची पूर्ण डिस्कशन होईल चर्चा होईल आणि पुढील रणनीती आम्ही ठरतो या महिन्यापर्यंत या महिन्याच्या शेवटापर्यंत महाराष्ट्रभराच्या विधानसभेची रणनीती आम्ही ठरतो आज सहीचा कार्यक्रम आहे आणि काहीतरी बातमी मिळेल असे केला नाही मला वाटते गेल्या वेळेस चार तारखेला का मोठा कार्यक्रम जवळपास त्या रसाळीच्या कार्यक्रमाला गेल्या वर्षी चार जूनला मी बी आर एस पक्षाच्या महाराष्ट्र राज्याच्या विस्ताराच्या कामात होतो आणि इथं मोठ्या रसाळीचाही कार्यक्रम झाला आणि त्या वेळी मी सांगितलं की बाबा कंधार आणि लोह्याची आताची जी काही सामाजिक राजकीय आणि विकासाची परिस्थिती बघितल्यानंतर आम्हाला चिंता वाटते इथं आपल्याला मी येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये कुठल्याही परिस्थितीत निवडणूक सगळ्या कार्यकर्त्यांनी आग्रह केला होता आणि मी लढवणार अशी घोषणाही केली होती आणि सगळ्यांनी त्याला दादही दिली होती मला वाटते या कार्य या कार्यक्रमाच्या गेटवरचं जे बॅनर आहे त्याच्यावरून आपल्याला मिळेल समजून घेतो त्यावर बीआरएस बी आर एस चे सरकार आणि महाराष्ट्रामध्ये त्या पद्धतीने तुम्ही लक्ष दिलं होतं आणि टीम निर्माण केली होतं आपल्या गोवा बंदर मध्ये बी एकदम चांगलं झालं होतं सत्ता हे गेल्या त्यानंतर ते वातावरण आता संपून गेले वातावरण कोणतंही संपलेलं नाही वातावरण कंधारलोयात नाही तर महाराष्ट्रातही तेच आहे काही काळ काम थांबलं याचा अर्थ ज्या भूमिकेवर बी आर एसला इथल्या महाराष्ट्रातल्या जनतेने स्वीकारलेला आहे त्याला स्वीकारण्याचे काही हे आहेत ना कुठल्या मुद्द्यावर ते स्वीकारलेले त्यांच्या मनातून तिथं पराभव झाला असेल तेलंगणात पण महाराष्ट्रातल्या जनतेने केसीआर नाकारलेलं नाही येणाऱ्या विधानसभेमध्ये आम्ही तयारीने काम करू सध्या लोह्या आणि कन्नर मतदारसंघ चर्चा आहे की माध्यमातून आहे चर्चा तर अनेक पद्धतीच्या कोण काय म्हणते हा विषय नाही मी आज तरी बी आर एस मध्ये तुझ्याच लोह्याला सभा वर्षभरापूर्वी झाली मधल्या काळात लोकसभा निवडणूक सुरुवात होण्याच्या अगोदर अनेक जण सांगत होते की राहुलजीचा आपल्याला फोन आला आणि अशोकरावजी आता तिकडे गेलेत तर शंकरांना नांदेडची काँग्रेसमध्ये येऊन लोकसभा ये निवडणूक लढवणार अशी खूप मोठ्या प्रमाणावर चर्चा होती सत्य अर्धसत्य काही असू पण भारत राष्ट्र समिती आणि के सी आर यांच्या विचाराची आणि त्यांच्या कार्यपद्धतीची या राज्याला गरज आहे हा कुणा नेत्याचा आणि कोण्या पक्षाचा विषय नाही ते जर भविष्यामध्ये इथं आले तर नक्की महाराष्ट्रामध्ये फार मोठं परिवर्तन होईल आणि महाराष्ट्राची ती गरज आहे असं मला वाटतं निवडणुकीमध्ये परवा सहा तारखेला निजामाबादला आर साहेबांनी मला बोलावून घेतलं आणि सांगितलं की अण्णाजी महाराष्ट्र मे विधानसभा आपण जोरशोरशी लढेल आता जर तरच्या विषयावर कशा त्यावेळी मी तुम्हाला बोलून घेईन कशासाठी काकीला मिशा फुटण्याचं काका म्हणतो म्हणायचं अरे तुतारी पशी तर तेवीस वर्ष होतच कि मी असं काय कर इश्यूवर इश्यू बेस एखाद्या एका विषयावर आपण भारत राष्ट्र समितीसोबत महाराष्ट्रातल्या जनतेने स्वीकारलेला आहे ऍक्सेप्ट केलेला आहे असं नाही इतकी साधी सुधी बाब नाही तुझ्या लोह्यासारख्या तालुक्याच्या ठिकाणी जर लागभर लोकांची सभा होते समजून घ्या फार मोठी त्याला मान्यता आहे काही तांत्रिक अडचणी आल्यामुळे लोकसभा लढल्या नाहीत याचा अर्थ एक निवडणूक लढली नाही याचा अर्थ पक्ष संपला असं थोडंच होते किंवा सगळं निवडणूक लढवणे हे राजकीय पक्षाचा धर्म आहे आखाड्यातल्या होता मी आणि कंधार लोह्याच्या विकासासाठी मी तर सदैव मैदानात आहे